हा का आवडतो ते सांगते मी.
का आवडतो नाही?
हर्बल लाईफचं लिहिलं म्हणून नाही आवडत. हा आहे ना प्युअर कॉटन आहे आणि मला तो घातल्यावरती फार बरं वाटतं.
मी ना याच्यावरती भारी बोललो असतो, पण जाऊन द्या, नाही बोलायचं ना, कारण की भांडण व्हॅलेंटाईन डे मला करायचं पण नाही ते.
बोल तू, हे बंद केल्यावरती त्याला.
चला.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळचे वाजलेले आहेत अकरा वाजलेत आणि मी बैठकीवरून आलेली आहे. माझा नवरा आज मला घ्यायला आला होता, कारण जसं मी काल सांगितलं त्याप्रमाणे शरद ती उशी बघ कशी ठेवली आहे ते.
हा हा सेट करू त्याचं त्याचं
तर मी सा काल सांगितल्याप्रमाणे आमचा आता आज मूवीचा प्लॅन आहे. तर आम्ही आता नाश्ता करणार आहोत आणि मग जाणार आहोत. दीडचा शो आहे तर एक वाजता निघालं तरी चालणार आहे, कारण बी एम एक्स जे दाखवलं अंबरनाथमध्ये अगदी पाच ते दहा मिनटंच लागतात आम्हाला इथून जायला. तर मी एक वाजता निघालो तरी आरामात पोचू. आणि नाश्त्यासाठी जसं मी सांगितलं की हेवी नाश्ता, तर जे व्हेज पॅटी किंवा व्हेज टिक्की जी बनवून ठेवली होती ती मी आता शॅलो फ्राय करणार आहे आणि त्यानंतर बर्गर बनवणार आहे. पण त्याआधी शरदनीसुद्धा थोडासा नाश्ता करून ठेवलेला आहे. काय केलं आहे, अंडी उकडलेली आहेत आणि रताळी स्वीट पोटॅटो ते सुद्धा उकडलेले आहेत.
काय जास्त नाही, दोन अंडीच ठीक आहे.
येस, तर दाखवते मी तुम्हाला.
काय दाखवते काय काय नाही
त्याला मी सांगितलेलं की नको करू म्हणून, कारण टोपामध्ये जास्त गॅस जातो, पण त्याने माझं ऐकलं नाही. एक मिनिट, फक्त तू स्वतःसाठी केलास म्हणजे बायकोला तू रताळीचं का काय तू असा कसा आहे रे?
नाही जा, नको नको, तू नाही खात ना? हे बघ इथे ठेवले ते खाऊ शकते. अरे तू खाते का मला माहित नाही बाई. हे बघ यार, आपण अंडी करता बघ.
बायकोनी सगळं लक्षात ठेवायचं, नवरा काय खातो काय नाही. सुनावतात ना सगळे सासरचे मग की नवऱ्याचं आपल्या बघायचं सगळं, मग नवऱ्यांनी नाही बघायचं का बायकोला काय आवडतं ते?
अरे कोणी नाही सुन कोणी तुला सुन आहे ना माझ्या घरच्यांनी कोणी तुला कोणी सुन कोणी सुनावलं नाही तुला, पकवू नको.
बोला बोला बोल बोल
चल आता निघ, भूक लागली, मी न नाश्ता करता न खाता तुला भेटायला आलोय, तुला घ्यायला आलोय आज आले.
बोल बोल. हो हो हो. तर चला आम्ही नाश्ता करतो मग भेटतो. काल जे मी तुम्हाला दाखवले होते व्हेज पॅटी, ते मी इथे करून ठेवलेले आहेत, व्हेज कटलेस. आणि ते शॅलो फ्राय करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे रवा, तांदळाचं पीठ आणि थोडासा हलकासा मसाला आणि मीठ ॲड केलं आहे त्याच्यामध्ये. ब्रेड क्रम्समध्ये करायचं असतं, पण ब्रेड क्रम्स माझ्याकडे अवेलेबल नव्हते, त्याच्यामुळे मी नॉर्मल तांदूळ आणि रवा घेतलेला आहे याच्यात. आता पॅनवरती तेल टाकलेलं आहे आणि हे जे आहेत कटलेस ते फक्त त्याला हे रवा आणि पीठ लावून फक्त तेलावरती शॅलो फ्राय करून घेणार, कारण ऑलरेडी आपल्या या ज्या भाज्या वगैरे आहेत त्या सगळ्या चांगल्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत, मी त्या उकडून घेतलेल्या आहेत त्यामुळे. तर आता ह्या मी सगळ्यात एक एक करून तव्यावरती टाकणार आहे आणि अगदी स्टार्टिंगला थोडासा बारीक गॅस ठेवणार आहे आणि नंतर थोडासा फास्ट करून थोडं वरचं जे कवर आहे ते क्रिस्पी होईपर्यंत मी ठेवणार आहे याला.
आणि अशा पद्धतीने मी तिन्हीसुद्धा हे जे व्हेज कटलेट आहेत ते पॅनवरती शॅलो फ्राय करायला घेतलेले आहेत. आणि हे तुम्ही बघू शकता एक साईड ह्याची छानपैकी खरपूस अशी भाजली गेली आहे. आणि असेच आपल्याला हे दोनसुद्धा मी असेच पलटी करून घेणार आहे आणि व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर इथे माझे कटलेट रेडी आहेत आणि बर्गरची तयारी आता मी करायला घेते. तर इथे मी सगळी तयारी केलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता ही जी टिक्की आहे ती मी ऑलमोस्ट अशी शॅलो फ्राय करून घेतलेली आहे. इथे आहे टोमॅटो, कांदा आणि काकडीसुद्धा हे पातळ ह्याचे काप चिरून घेणार आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे आहे इथे हे चीज स्लाईस, हे आहे फ्रेश टोमॅटो किसानचं आणि रेड चिली सॉस. हे दोन्ही पण मी मिक्स करणार आहे या वाटीमध्ये. आणि सर्वात पहिलं तर जे मेन आहे ते आहे हे आपला जो हा पाव आहे तो आता मी हा बर्गर बन कट करून घेणार आहे. तर आता इथे मी टोमॅटो सॉस आणि रेड चिली सॉस हे दोन्ही एकत्र करणार आहे आणि हे अशा पद्धतीने मिक्स करून घेतल्यावरती आपल्याला या बनच्या दोन्ही साईडला हा जो सॉस आहे तो लावून घ्यायचा आहे. तर आता हा मी लावून घेते. आणि या ब्रेड बनच्या दोन्ही साईडला सॉस लावून झाल्यानंतर मी याच्यावरती ही व्हेज टिक्की ठेवली आहे. त्यानंतर पातळ स्लाईस जे कांद्याचे ऑनियनचे आहेत ते मी ठेवले. त्याच्यानंतर टोमॅटो स्लाईस ठेवले आहेत आणि काकडीचे जे स्लाईस मी तुम्हाला दाखवले होते की ते मी करणार आहे, तर त्या काकडीचे स्लाईससुद्धा मी आता याच्यावरती ठेवणार आहे. त्यानंतर हा जो मिल्की मिस्टचा आमच्याकडे चीज स्लाईस आहे तो मी याच्यावरती ठेवणार आहे आणि नंतर ही जी बनची दुसरी साईड आहे ती. आणि अशा पद्धतीने आपला डिलिशियस व्हेज पॅटी बर्गर तयार आहे.
आणि अनफॉर्च्युनेटली आमच्याकडे लाईट गेली आहे, त्याच्यामुळे हे सगळं कारभार करावा लागलाय, म्हणजे असं स्टँड ठेवून. आणि मी आता कृतिकाच्या मोबाईलने शूट करत, कारण माझ्या मोबाईलची बॅटरी डेड झाली आणि माझ्या मोबाईलमध्येच तिकीट आहेत. तर मी गाडीमध्ये गेलो होतो चार्ज करायला, कारण मला व्हिडिओ पण अपलोड करायचा होता, पण तो पण राहून गेला. तर आता मी माझा सिम कार्ड हिच्या मोबाईलमध्ये टाकणार आहे, त्या तिकीट्स काढणार आहे, <laughs> रिट्रीव्ह करणार आहे. आणि आता बर्गर खातो मी तुम्हाला आणि मग भेटतो. आता मी माझा तो जर्सी घातली मी जी घेतली होती, लक्षात आहे, मी रोहित आला तेव्हा घेतली होती आणि तीच घालणार. आणि तिच्या फोनमध्ये व्हाईट असा अलग अलग कलर होऊन जातो, सगळा कलर कॉम्बिनेशन चेंज होतो तिचा. अय मॅडम, अय मॅडम, ओय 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 भाई साहब, आप मेरे को दोगे क्या मेरा बर्गर तो please give me my burger please.
टाइम नाही आहे. थांब, एक डिश देऊ का?
नाही, त्याच्यावर दिलं तर चालेल. हे सगळं कांदा वगैरे ट्रान्सफर करा तुम्ही त्याच्या तिकडे.
हा, थांबा तुम्ही. कांदा वगैरे
तुमच्याकडे फक्त पंधरा मिनिटं खाऊन लपटायचंय. ठीक आहे, मी सांगतो तुम्हाला टेस्ट कशी का पण. छान, अतिशय उत्तम.
तर कसं आहे सर?
मी जस्ट मूवी बघून आलोय, म्हणजे जस्ट नाही बोलता येणार, मूवी बघून आलो, थोडं खाल्लं आणि जरा जो पडलो होतो, पण मूवी बघून आलो. त्याच्यानंतर असं वाटलं थोडं मूवीबद्दल डिस्कशन करावं. माझ्या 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 मनाने तुम्ही बऱ्याच जणांनी मूवी तो बघितलाच असेल. तर मूवीमध्ये ना, मूवी तर छान आहे, पण थोडे मूवीमध्ये ना जो म्युझिक यूज केला आहे ना ए आर रेहमानने, त्या म्युझिकनी अतिशय म्हणजे I don't know background music किंवा गाण्यांचं बिलकुल पण आवडलं नाही. तुम्हाला आवडलं का नक्कीच सांगा. दुसरं जे हा तो फील नाही आला, ॲक्च्युली फील नाही आला.
तो फील नाही आला त्या म्युझिकमुळे.
मी बरेच जण असं ना म्हणजे मध्येच मूवीच्या उठून गेले, ते मला आवडलं नाही. लास्ट जो पार्ट आहे ना मूवीचा तो खरंच खूप चांगला, आणि ॲक्च्युली ते बघताना ना म्हणजे असं रडायला येतं, म्हणजे लिटरली माझ्या डोळ्यात असं पाणी येत होतं. आणि कसं ना खूप काय बोलतात त्याला, एकदम किती त्रास दिला, किती
म्हणजे धाडस धाडस एक एखाद्या व्यक्तिमत्वामध्ये किती असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्याच्यामध्ये त्या पिक्चरमध्ये दिलेलं आहे.
हो
त्याच्यातून ॲटलिस्ट म्हणजे या पिक्चरमधून कोणाला काय घ्यायचं असेल तर आत्ताच्या यूथ जनरेशनला काय घ्यायला पाहिजे की छोट्याशा आपल्या लाईफमधल्या कुठल्याही फेजमध्ये लोक आता आजकाल म्हणजे आपल्यासारखे पण, माझी शेंडी दिसते, आपल्यासारखे पण खूप डिप्रेशनमध्ये जातात, लगेच फ्रस्ट्रेट होतात लोक, कुठल्या कुठल्या लेवलला जातात आपल्या लाईफच्या छोट्या फायनान्शियल प्रॉब्लेम असेल, काय असेल काय असेल त्याच्यामुळे. पण एवढं सगळं आपल्या शेवटच्या क्षणाला झेलणं आणि तेवढं झेलून सुद्धा एकदम
प्राऊड असं म्हणजे झुकणार नाही, झुक
म्हणजे धाडसी वृत्ती शेवटच्या श्वासापर्यंत ठेवणं हे आपण घेतलं पाहिजे आणि ही शिकवण आपल्याला या पिक्चरमधून घेता आली पाहिजे. फक्त एवढंच की त्या म्युझिकमुळे काय झालं माहितीये, एखादा पिक्चर आपण बघताना असं रक्त लिटरली सळसळतं.
खूप म्हणजे ते म्युझिक हा असं काटे ना, हा हा
म्हणजे जसं तुम्ही बघितलं की आपण तानाजी पिक्चर बघतो की ते जे सांगितलं तुम्ही, हा म्हणजे लिटरली डोळ्यात आहे ना तुमच्या ते शब्द ऐकून आणि ते जे आवाजाची चढउतार आहे ते ऐकून आपल्याला खरोखर असं म्हणजे रक्त असं एकदम हे होतं आणि संचारतं आणि रडायला येतं.
जे तुम्ही सरसेनापती हंबीरराव मराठीमध्ये बघितलं असेल ना, तुम्ही तो बघा. हा,
पण त्या म्युझिकमुळे काय होत होतं, थोडंसं असं बाधा येत होती ऐकायला.
आणि मला असं वाटलं तो पिक्चर ना खूप मध्ये असं कट तर बराच केलाय, पण खूप फास्ट फॉरवर्ड मध्ये केलाय.
हो,
I don't know त्यांचं असेल काहीतरी झालं, म्हणजे पिक्चर
अ, थोडं आपण तर म्हणजे रिलीज व्हायच्या आधी पण बरेचसे असे सोशल मीडियावरती आलेले की तो व्हिडिओ, तो जो मूवी आहे तो बराच बऱ्यापैकी एडिट झालेला आहे.
हा एडिट केलाय, एडिट केलाय,
त्याच्यामुळे सुद्धा, कारण ते ना तुम्ही जर बघाल ना तर ते दिसत होतं की कुठला पार्ट असा पटकन तो रिलेट नाही करत होता नेक्स्ट ह्याला.
दिसत होतं पिक्चरमध्ये.
तर ओव्हरऑल छान होता.
आणि त्या फाईट फाईट सीनला म्हणा म्युझिक मॅचेस नव्हती करत.
<chuckles> हां.
बट मी तुम्हाला मी जो पिक्चर सांगितला सरसेना सरसेनापती हंबीरराव, तुम्ही त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल आणि नंतर संभाजी महाराजांचा रोल गश्मीर महाजननी केलाय.
हो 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 खूप छान, खूप छान.
एवढा क्लास केलाय ना, एवढा क्लास आणि असे डायलॉग डिलिव्हरी. माझ्या मनाने मला असं वाटतं ना की मराठी माणूस किंवा मराठी ऍक्टर असताना, म्हणजे ठीक आहे विकी कौशलनी चांगली ऍक्टिंग केली, पण कसं ना ते एक एक मराठी माणसाने केलं असतं ना तर एकदम. अजून एक पिक्चर आहे मराठीमध्ये, तर तो तो पार्ट वन आहे.
ते मला आत्ताच शरदनी सांगितलं थोडा वेळ पूर्वी.
त्या पिक्चरचं मला धर्मरक्षक हा असं असं पिक्चरचं नाव आहे.
धर्मरक्षक संभाजीराजे असं आहे काहीतरी पिक्चरचं नाव.
पार्ट वन आहे, पार्ट टू पण आहे. पार्ट वन तो जो तो जो मूवी मध्ये जो ऍक्टर आहे ना अनुप अनुप सिंग, ऍक्च्युली तो हिंदीच आहे, म्हणजे body builder model cum Hindi हिंदीमध्येच करतो, पण तो मराठी छान बोलतो.
अच्छा.
तर तो पिक्चर मी बघायला मला असं मला आवडेल, कारण की मी त्या मूवीचा रिव्ह्यू ऐकला होता आणि तो मूवी खूप चांगला होता. तर मी विचार करतो जर मला मिळाला तर I think so नाही आहे मला वाटतं, डाउनलोड तर नाही होणार, जर मिळाला तर तो मी बघेन. मला म्हणजे आम्ही मी हिस्ट्री वाचली आहे, पण असे राजे व्हा कधी झाले नाहीत. म्हणजे एवढं सॅक्रिफाईस आणि एवढं पेन मध्ये झालं ना लास्टला, म्हणजे लिटरली मला असं रडायला येत होतं ना की तरी पण अशी हिंमत, म्हणजे भाई हारून हार नाही मान लास्ट पर्यंत, टिल डेथ हार नाही मानली, नाही मानली.
भरपूर भरपूर.
म्हणजे असं असं माणसाने बनावं. मी तर विचार केलाय की मी आता विचार असंच केलाय, काही पण लाईफमध्ये येऊन दे, जाय जाने का सामने आने का बाकी का देखेंगे जो असा तो असे बघतात ना महाराजांची ती तो हा तो तो एक शॉर्ट सही वाटला मला, तोच तोच मला मी ऍक्च्युली तोच ते असे
अ, महाराजांच्या फेटाकडे. ओके. अच्छा. मला तो एक आवडला आणि दुसरा एक आवडला तो म्हणजे म्हणजे खूप जास्त, तर तुम्ही सुद्धा तो म्हणजे आठवणीने बघा, मी सांगितलं म्हणून असं आठवणीने बघा म्हणजे तेव्हा तुम्हाला आठवण येईल. लास्ट मोमेंटला ते जे कविराज आहेत त्यांचं नाव मी विसरली, ते कविराज आणि संभाजीराजे यांचं जी कवितांची जुगलबंदी, म्हणजे त्यांच्या शेवटच्या त्यांना सुद्धा पकडलेलं असतं त्या कविराजांना सुद्धा संभाजीराजांसोबत, पण त्यांना जेव्हा म्हणजे हे करायला नेतात, त्यांची जेव्हा मारतात त्यांना, तेव्हा त्या दोघांमध्ये जी कवितांची हे होते ती म्हणजे बघताना ते खूप खूप म्हणजे खूप भावूक आहे तो.
हा छान छान जुगलबंदी थोडीशी होती मारतात त्यांना. हा हा ऍक्च्युली आता मला आठवलं. हा तो एक पार्ट तो एक पार्ट तो छान होता.
आणि म्हणजे ते शब्द जे आहेत ना ते लिटरली तेव्हा छान वाटतं, ते एक आवडलं मला सीन त्याच्यातला.
बघा ना, लास्ट वाला जो पार्ट आहे ना, जो एंड वाला, त्याच्यामध्ये तुम्ही रडाल. म्हणजे आहे तो पार्ट, आता बोलता बोलता रडायला नाही त्याचा.
नको नको रडू नको.
तर आता आम्ही आता असं असंच व्हॅलेंटाईन डे, आज आम्ही तो बर्गर बनवला, <laughs> मूवी बघितला, घरी आलो, थोडंसं जेवलो आणि जरा पडलो. आणि
जेवलो इन the sense मी सांगते तुम्हाला, थोडासा मी डाळ भात करून गेली होती, तर तो डाळ भात मी खाल्ला आणि ह्याला मी सांगत होते की तू ते खा म्हणून डाळ भात, तर त्याला तो हां म्हणजे पाच नव्हते वाजले, आम्ही साडेचारला आलो आम्ही घरी.
हा मला नको पाच वाजता कोण, चार पाच वाजता कोण करायला आवाज. हा आता पाच ऑलमोस्ट झाले ना म्हणजे
तर त्याने मला सांगितलं की ते बेसन आणि ओट्सचा जो चिला बनवतो तो <laughs> तर तो मी त्याला
सोय बेसनचा पोळ आता चिलाच झालाय माझा.
बेसनच्या पोळ्याला चिला चिला करून चिलाच झालाय त्याचा, तर ते मी त्याला ओट्स आणि बेसनचा चिला दोन असे मोठे असे बनवून दिले छान, ते त्याने खाल्ले. आणि आम्ही थोडा एक वीस मिनटं आराम केला. आज चहा प्यायलो मस्त गुळाचा, हां, आणि आता फ्रेश झालो एकदम.
मी पण पियालो आज. आता आम्ही विचार करू आता आम्हाला काय करायचं, आम्ही उद्या बघू. आम्ही विचार केला मात्र नाही झाला.
आणि हो, आजचा व्हिडिओ का नाही आला माहितीये का?
लाईट गेलेली, लाईट गेली होतो, लाईट गेली दोन दोन वाजले, दोन
आमची लाईट गेली होती अकरा ते तीन वाजेपर्यंत, दोन तीन वाजता. पण मी माझ्या मैत्रिणीला फोन केला तर ती म्हणाली की तीन वाजता काहीतरी लाईट आली.
तीन लागले,
आम्ही तर नव्हतो तेव्हा, एक वाजता निघालो आम्ही. तर त्यामुळे काय झालं, ते व्हिडिओ अपलोड नाही झाला, काय नाही काय नाही, त्याच्यामुळे राहून गेलं.
नाही झालं. आम्ही तो आज लेट अपलोड करतो आठ वाजता. खूप म्हणजे आज म्हणजे आता शूट करताना तो अपलोड झालाय, नाही तर पब्लिश पण होऊन जाईल, कारण की मग दुपारी टाक मी विचार करतो.
ओके, अर्थ नाही आहे काय, तेवढाच राहू दे.
हा अर्थ नाही
तुम्ही बघणारे जे प्रेमळ माणसं आहेत ती तेवढीच बघतात, त्याच्यामुळे <laughs> आम्ही टाकू.
ती बघते. आणि हो तो शिव
आम्ही खूप असं. आणि मी शरदला मग अशी बोलली, पण तो बाथरूम मध्ये होता, तर त्याला म्हणजे माझं एक दिवसाचं चाळीस पन्नास हजाराचं नुकसान तू कसा भरून देणार आहे?
एवढी का होती युट्यूब वर बाबा.
तर तो आधी आहे ना सिरियसली त्याला वाटलं की काय विचारते, तर आतून म्हणतो म्हणजे काय झालं? मी म्हटलं मला एवढे व्ह्यूज येतात तुला कळत नाही, <laughs> एका एका दिवसामध्ये मला चाळीस पन्नास हजाराचं नुकसान करतो तू, तर ते मला भरपाई.
मला अजून पण आठवत नाही की लास्ट व्हिडिओला चाळीस पण हजार व्ह्यू कधी आलेले. मला I think so मला
आणि लिटरली आता ना खरोखर असं होतं की आमचे जे जुने जे व्लॉग्स आहेत ना ते बघताना एकतर सिरियसली नवीन असताना थोडंसं होतं की व्लॉगिंग खूप हसायला येतं ते व्हिडिओज बघताना, पण जे चार वर्षापूर्वीचे, तीन वर्षापूर्वीचे, आता काही काही व्हिडिओजची लिंक किंवा असंच सजेशनमध्ये येतात, आणि तेव्हा म्हणजे लिटरली मला स्वतःला विश्वास नाही होत की तेव्हा आहे ना एका दिवसामध्ये टचवूड पण हा पन्नास हजार तर जो व्हायरल जाईल तो, पण नॉर्मल व्ह्यूज आहे ना मला एटीन थाउजंड नाईन्टीन थाउजंड असे होते.
तेव्हा आम्ही पण नवीन होतो ना. पन्नास पन्नास
आणि एका त्याच्यामध्ये एक व्हिडिओ होता शरदचा, कालच एक असाच गो थ्रू झाला होता, तो एक आला होता की कल्याणची धमाल, हा जो एक व्हिडिओ आहे त्याचा, मी लॉकडाऊनमध्ये तिथे होते आणि त्याच दिवशी मी परत आलेली बोईसरवरून, तर ते पार्ट आणि हा पार्ट असा त्याने हे करून एक व्लॉग बनवला होता.
तू बघतेस माझे व्हिडिओ?
आणि त्या व्लॉगवरती I think त्याला व्ह्यूज कमी होते, एक वीस हजार का तेरा हजार व्ह्यूज होते, पण त्याच्यावरती ज्या कमेंट होत्या त्या वन सिक्स्टी सेवन कमेंट्स होत्या.
म्हणजे आता तुला असं म्हणायचंय ठीक आहे आता कमेंट नाही, पण कस कसं असतं बघा, काय सांगता नाही.
वन सिक्स्टी सेवन की तुम्ही कमेंट नाही करत आणि बघत पण नाही व्हिडिओ, तुम्हाला दिसत नाही का?
युट्यूबचं पण असंच आहे, आता आज आहे कल नाही आहे, तर करत राहायचं. बाकी परत जर चुकून तुमच्या रेकमेंडेशन फील्डमध्ये आम्ही आलो परत जर चुकून तर बघू बघाल तुम्ही परत.
बाकी काय? येस, बघा, नाहीतर मग आम्ही असं करू का, तुम्हाला तेवाले व्हिडिओज आवडत असतील ना तर आम्ही दुपारी दोन वाजता आत्ताचे व्हिडिओ टाकू आणि संध्याकाळी नाही, संध्याकाळी आम्ही ब्लॉग नंबर वन, मग उद्या ब्लॉग नंबर टू जो चार वर्षापूर्वीचा होता तो टाकू.
आणि अरे आमच्याकडनं एकच होत नाहीये. न नको नको नको, जसं होतं जसं चाललंय तसं, जसं टाइम मिळेल तसं तसं टाकत जा, असं काही नाही. तेव्हा मी फ्री होतो, बरेच फ्री होतो. आता कसं थोडं बिझी झालो एकदम, म्हणून थोडंफार कमी.
Yes, free in the sense तेव्हा सांगते तुम्हाला, ते वर्क फ्रॉम होम तर लॉकडाऊन होतं, पण ते वर्क फ्रॉम होम वगैरे ती जी अक्कल आहे ती तर लोकांना एक महिन्यानंतर आली ना, लगेच नाही सुचलं.
चल म्हणजे तेव्हा लॉकडाऊन होतं.
म्हणजे ज्यांच्याकडे ऑलरेडी चालू होतं त्यांचं ठीक आहे, पण ज्यांना ती सिस्टीम सगळी हायर करायची होती अशा लोकांना एक महिना सुट्टी मिळाली होती.
हा मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर तेल काढलं त्याचा काय.
त्याच्यानंतर हा पण मिळाली होती, तेव्हा आम्हाला बऱ्यापैकी वेळ होता ब्लॉगिंगसाठी, त्यामुळे आम्ही करायचो.
चला ठीक आहे, ह्याच नोटवरती आम्ही हा छोटासा व्हॅलेंटाईनवाला व्लॉग, व्हॅलेंटाईनवाला काही तुम्हाला दाखवलंच नाही, आम्ही बर्गर खाल्ला बस, बाकी काय असंच.
व्हॅलेंटाईन डेचं आम्ही काही नाही केलं, जस्ट म्हणायला फक्त, आणि तसं काय विशेष नव्हतंच आम्हाला करायचं.
ठीक आहे. हा तो तुझा हर्बल लाईफचा टी शर्ट कधी बदलणार तो मला सांग.
आणि नाही बदलणार, ते मी ब्रँड अँबॅसेडर <laughs> झालेली आहे.
अर्धा मी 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 खरं सांगू ना, जेव्हापासून हा चॅनल आणि ज्या हा हा तुम्ही सांगा, हा टॉप हा टी शर्ट तुम्ही किती हर्बल लाईफ ट्वेंटी ट्वेंटी का आवडतो नाही?
लग्न केलंय ना हिच्याशी तेव्हापासून मी हा टी शर्ट बघते, पण मला हा का आवडतो ते सांगते मी. हर्बल लाईफचं लिहिलंय म्हणून नाही आवडत, हा आहे ना प्युअर कॉटन आहे आणि मला तो घातल्यावरती फार बरं वाटतं.
मी ना याच्यावरती भारी बोललो असतो, पण जाऊन द्या, नाही बोलायचं ना, कारण की वाटत व्हॅलेंटाईन डे मला करायचं पण नाही ते.
बोल तू, हे बंद केल्यावरती त्याला मी बोलवून घेणार आहे.
चला thank you so मच इथपर्यंत.
जर उद्या गेलो आम्ही, भांडण आमचं नाही झालं आणि चुकून आम्ही जर माथेरानला गेलो तर माथेरानच्या व्लॉगमध्ये भेटू. बाय बाय,
तर मात जर जर मी गेलो आणि जर मला हा टी शर्ट मिळाला तर मात्र कुठं माकडाला देऊन टाकेल मी हर्बल ट्वेंटी फोरचा नक्की.
चलो बाय.
चला Bye bye.